और मंदिर वहीं बनाएंगे।
25 सप्टेंबर 1989ला सुरू झालेली रथयात्रा याच घोषणेने गाजत होती. कसम राम की खाते है, मंदिर वही बनाएंगे. अयोध्येत रामाची प्राण प्रतिष्ठा झाली. कित्येक वर्षांचं स्वप्न पूर्ण झालं. राम घर आये या भावनेत पूर्ण भारत राममय झाला. लालकृष्ण अडवाणींच्या आवाजात 1990ला दुमदुमलेली घोषणा मंदिर वही बनाएंगे आज 2024 मध्ये अखेर पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते प्राण प्रतिष्ठा होऊन अखेर पूर्णत्वास आली. पण 1990 ते 2024चा हा काळ अनेक घटनांचा साक्षीदार ठरला.
जो सोमनाथ से चला है और जिसने मन में संकल्प किया हुआ है कि 30 अक्टूबर को वहां पर पहुंच करके कार सेवा करेंगे और मंदिर वहीं बनाएंगे।
कसम राम की खाते है, मंदिर वही बनाएंगे ही घोषणा लालकृष्ण अडवाणी यांनी 1990 मध्ये गुजरातमधील सोमनाथ ते उत्तर प्रदेशातील अयोध्येपर्यंत रथयात्रा सुरू केली होती तेव्हाची आहे. तेव्हा बिहारचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव होते. त्यांनी ही यात्रा सांप्रदायिक हिंसाचाराकडे नेत असल्याचं कारण देऊन थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. जर माणूसच राहिला नाही तर मंदिरात घंटा कोण वाजवणार असा सवालही त्यावेळी त्यांनी केला होता. 23 ऑक्टोबर 1990 या दिवशी त्यांनी हे भाषण केलं आणि समस्तीपूर सर्किट हाऊसमध्ये ते थांबले असताना 24 ऑक्टोबर 1990ला पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यानंतर हजारो कारसेवक 30 ऑक्टोबर पासून 2 नोव्हेंबर पर्यंत अयोध्येत जमले, तेही पोलिसांच्या नकळत. तिथे गोळीबार झाला आणि 16 कारसेवकांचा त्यामध्ये मृत्यूही झाला. याचा संताप म्हणून भाजपने केंद्रातून काँग्रेसचा पाठिंबाच काढून घेतला आणि पुढे 1991 मध्ये निवडणूक लागली आणि निश्चितच याचा फायदा भाजपाला झाला. 120 खासदार निवडून आले आणि उत्तर प्रदेशमध्येही भाजपाची सत्ता आली. 6 डिसेंबर 1992 मध्ये कारसेवकांनी बाबरी मस्जिद जमीनदोस्त केली आणि रामाचं छोटंसं मंदिरही स्थापन केलं. परिणामी केंद्र सरकारने युपीतील कल्याण सिंह यांचं सरकार बरखास्त केलं आणि त्यानंतर देशभरात अनेक ठिकाणी दंगली झाल्या. सुमारे 2000 जणांचा मृत्यू सुद्धा झाला. 1998 मध्ये केंद्रात भाजपचं सरकार आलं. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधानपदी विराजमान झाले आणि 2002च्या 15 मार्च रोजी पुन्हा कारसेवक विश्व हिंदू परिषदेची घोषणा करण्यात आली. पण लगेचच 28 फेब्रुवारी 2002 मध्ये गोध्रा प्रकरणानंतर गुजरातच्या अनेक भागात दंगली झाल्या आणि मे 2004 मध्ये केंद्रात पुन्हा काँग्रेसची सत्ता आली. वादातील जमिनीचे 3 भाग करण्यापासून अनेक निकाल लागले, पण 2014 पर्यंत फायनल रिझल्ट लागलाच नव्हता आणि 2014ला narendra modi पंतप्रधान म्हणून निवडून आले. 2017 मध्ये योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले आणि 9 नोव्हेंबर 2019 सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निकाल लागला. वादातील जमीन रामलल्लासाठी राखीव झाली. 5 ऑगस्ट 2020 रोजी मंदिराच्या बांधकामाचं भूमिपूजन झालं आणि 22 जानेवारी 2024 प्रभू श्रीरामाच्या भव्य मंदिराचं लोकार्पण झालं. मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाली आणि शेकडो वर्षांची प्रतीक्षा संपली.
लालकृष्ण अडवाणी यांचा तो जयघोष पुन्हा आठवणीत आला. सध्या ते 96 वर्षाचे आहेत. जेव्हा त्यांना आमंत्रण देण्यात आलं तेव्हा त्यांनी काढलेले उद्गार सुद्धा चर्चेत आहेत. ते म्हणजे असे, प्रभू रामाने त्यांचे मंदिर बांधण्यासाठी पंतप्रधान मोदींची निवड केली, मी फक्त सारथी होतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.